संपूर्ण घर स्वच्छ ठेवण्यासाठी पंधरा किचन टिप्स. घर स्वच्छ ठेवण्यासाठी प्रत्येक वेळी कोणत्या ना कोणत्या सॅनिटरी गोष्टींची गरज नसते. घरातले काही पदार्थ देखील वापरून अगदी घर स्वच्छ आरशासारखे चमकणारे चकाचक करू शकता. ते कसे करायचे ते आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूया. आपल्या किचनमधील किचन ट्रॉलीत असणाऱ्या स्टीलचे हँडल साफ करण्यासाठी तुम्ही टूथपेस्ट आणि मिठाचा वापर करावा. टीप नंबर दोन, जिथे बोरवेलचे पाणी असते त्या ठिकाणी नळाला क्षारचे म्हणजेच पांढरे डाग पडलेले असतात. त्या ठिकाणी तुम्ही व्हिनेगर किंवा बेकिंग सोडा वापरून हे डाग स्वच्छ करू शकता. टीप नंबर तीन, याचबरोबर नळावर पडलेले पाण्याचे डाग साफ करण्यासाठी तुम्ही न्यूजपेपरचा देखील वापर करू शकता. टीप नंबर चार, गरम पाण्यामध्ये चिमूटभर कपडे धुण्याची पावडर टाकून तुम्ही फरशी एकदम चकाचक करू शकता. एकदम पांढरी शुभ्र अगदी आरशासारखी चमकणारी फरशी निघते. टीप नंबर पाच, खिडक्या स्वच्छ पुसण्यासाठी चमकण्यासाठी टूथपेस्टचा किंवा वर्तमान पेपरचा वापर करावा. यामुळे एकदम चकाचक खिडक्या निघतात. टीप नंबर सहा, बराच वेळ बेसिंगमधून दुर्गंधी येत असते. ती दुर्गंधी कमी करण्यासाठी सिंकमध्ये बेकिंग सोडा किंवा व्हिनेगर टाकावे आणि त्यावर गरम पाणी सोडावे. यामुळे सिंकची पाईप एकदम क्लीन स्वच्छ निघते. टीप नंबर सात, घरामध्ये खूप माशा, चिलटे, मुंग्या झाल्या असतील तर दररोज कापराच्या वड्या जाळाव्यात. दररोज संध्याकाळी कापडाच्या वड्या जाळाव्यात किंवा त्याचा धूर करावा. याने घरामध्ये माशी, चिलटे, मुंग्या होत नाहीत. टीप नंबर आठ, घरामध्ये डास, मच्छर झाले असतील तर लिंबाचा पाला जाळावा किंवा त्याचा धूर करावा. याने डास, मच्छर गायब होतील. टीप नंबर नऊ, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यावर शेंगदाण्याचं कूट किंवा चमचाभर तेल सोडावे, यामुळे भाजीचा कडवटपणा निघून जातो. टीप नंबर दहा, ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करत असताना जर भाकरी तुमची व्यवस्थित येत नसेल, मोडत असेल तर त्यामध्ये गरम पाण्याने पीठ मळून घ्या आणि मग भाकरी थापा, भाकरी मोडणार नाही. टीप नंबर अकरा, किसणीवर गूळ किसताना किंवा विळीवर गूळ चिरताना किसणीला किंवा विळीला तेल लावून घ्या, याने गूळ किसणीला किंवा विळीला चिकटत नाही. टीप नंबर बारा, भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालवण्यासाठी त्यात थोडे लिंबू पिळा, भाजी मोकळी तर होईलच, शिवाय तिची आणखीन चव वाढेल. टीप नंबर चौदा, तुमच्या घरामध्ये खूप लाल मुंग्या झाल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास त्या मुंग्या पूर्णपणे नाहीशा होतात. टीप नंबर पंधरा, उकडलेली अंडी गरम असताना कधीच सोलू नका. काही वेळ ती अंडी थंड होऊ द्या किंवा थंड पाण्यात ठेवा, अशाने अंड्याची साल पटकन निघते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर देखील करा. अशाच नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा नक्कीच भेटू. धन्यवाद.